TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
सोमवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसामुळे मुंबईला मोठा तडाखा बसला. घाटकोपर येथे वादळी वाऱ्यामुळे एका पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग कोसळलं. या अपघातात 14 जणांचा मृत्यू झाला असून तर 75 जण जखमी झालेत. याच अपघाताचा धसका पुणे महानगरपालिकेनं घेतलाय. पुण्यात अशा प्रकारची कोणतीही घटना होऊ नये म्हणून पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर आली आहे. पुणे शहरातून एकूण 1564 अनधिकृत होर्डिंग्सवर पुणे महानगरपालिकेनं कारवाई केली आहे. शहरातील सगळ्या होर्डिंग्स ऑडिट करण्याचा आयुक्तांनी आदेश दिलेत. शहरात एकूण 2500 होर्डिंग्स आहेत. या सगळ्या होर्डिंगची माहिती घेण्याचं काम सुरू आहे. जर अनधिकृत असेल तर त्याचं लायसन रद्द करून कारवाई करणार आहेत. जे नीट नाहीत आणि धोकादायक आहेत त्यावर कारवाई करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. 2500 परवानगी आहेत, मात्र तेवढ्यात अनधिकृत देखील आहेत. याची सगळी चौकशी करणं सुरू आहे. अनधिकृत असेल तर थेट गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. 2598 अधिकृत होर्डिंग्स आहेत. शहरात फक्त 85 अनधिकृत होर्डिंग्स आहेत. त्यात हडपसरमध्ये सगळ्यात जास्त अनधिकृत होर्डिंग्स आहेत. 2300 होर्डिंग्सचं ऑडिट झालंय. त्यातील आतापर्यंत एकूण 1564 अनधिकृत होर्डिंग्सवर पुणे महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात आली आहे. येत्या काळात होर्डिंग्सवर कारवाई करण्यात येणार आहे. ऑडिट करण्यासाठी पुणे महानगरपालिकेनं कंबर कसली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.